नमस्कार, आपल्या कोकण कन्या चॅनलमध्ये आपलं स्वागत. कोकणातील मालवणी पद्धतीनुसार खेकड्याचं झणझणीत असं कालवण रेसिपी आज आपण आपल्या व्हिडिओतून पाहणार आहोत. पावसात खेकडे पकडण्यासाठी लोक एक्सायटेड असतात. पावसाळा आला आणि खेकड्याचं कालवण मांसाहारी लोकांच्या घरात बनलं नाही असं होतच नाही. मांसाहारी पदार्थामध्ये दुसऱ्या नंबरावर सर्वात जास्त शरीराला पोषक असणारं अन्न म्हणजे खेकडे. सर्वप्रथम खेकडे आपण स्वच्छ करून घेणार. खेकडे कशा प्रकारे साफ आणि स्वच्छ केले जातात त्या पद्धतीचा व्हिडिओ तुम्हाला लवकरच आपल्या चॅनलवर पाहायला मिळेल. खेकडे आईने मस्त तोडून पाण्याने व्यवस्थित स्वच्छ केले. मालवणी पद्धतीच्या खेकड्याचं कालवण बनवण्यासाठी सर्वप्रथम लागणारं म्हणजेच वाटण. वाटणाला लागणारं साहित्य आपण मस्त असं तव्यावर भाजून घेणार आहोत. वाटणासाठी अर्धा वाटी सुके खोबरे, एक टोमॅटो, अर्धा वाटी ओले खोबरे, पाच लवंग, पाच मिरी, एक चमचा बडीशोप, दोन वेलची, एक चमचा खसखस, पाव तुकडा दालचिनी, अर्धा वाटी कोथिंबीर, चार कांदे, एक ओली मिरची आणि पाच लसूणच्या पाकळ्या. हे सर्व इन्ग्रेडियंट्स आपण तव्यावर व्यवस्थित भाजून घेतले आणि मिक्सरला वाटून वाटण तयार केले. चार चमचे पातेल्यात तेल गरम करत ठेवूया. तेल व्यवस्थित गरम झाल्यावर पप्पांनी एक चमचा त्यात जिरे घातले. तेल व्यवस्थित गरम झाले कारण जिरे हे फुलताना दिसत आहे. एक छोट्या आकाराचा कांदा चौकोनी पद्धतीने कापून आपण तो फोडणीला घातला. आता आपण या फोडणीमध्ये पाच सहा कढीपत्त्याची पाने घालूया. खेकड्याचे कालवण गरम असल्याने आपण गरम मसाल्याचे पदार्थ हे बेताने वापरले. कांदा मऊ झाल्यावर दोन मीडियम चमचे आपण मालवणी मसाला घालणार आहोत. कमी जास्त तिखट या आवडीनुसार तुम्ही मसाल्याचा वापर करू शकता. मालवणी मसाला नसेल तर तुमच्या साठवणीतला मसाला तुम्ही या कालवणासाठी वापरलात तरी हरकत नाही. खेकड्यासाठी बनवलेले वाटण आपण फोडणीमध्ये मिक्स करून घेऊया. तुम्ही पाहू शकता मिक्सरमधल्या वाटणाला किती छान असा रंग आलेला आहे. फोडणीमध्ये आपण योग्य प्रमाणात वाटण पूर्णपणे मिक्स करून घेतले. एक चमचा आपण हळद घालूया. हळद घालून झाल्यावर आपण दोन कोकम यात घातले आणि त्यानंतर आईने स्वच्छ केलेले खेकडे आपण यात घालत आहोत. खेकडे घातल्यानंतर आपण या सर्व मिश्रणात खेकडे व्यवस्थित असे चमच्याने परतवून घेणार आहोत, जेणेकरून खेकड्यांना व्यवस्थित असा मसाला लागेल. आईने कशा प्रकारे खेकडे साफ आणि स्वच्छ केले याचा सविस्तर व्हिडिओ आपल्याला लवकरच आपल्या चॅनलवर मगाशी सांगितल्याप्रमाणे पाहायला मिळणार आहे. मिक्सरमधील उर्वरित असलेल्या वाटणामध्ये गरम पाणी घालून आपण ते पाणी टोपात मिक्स केले. जाडसर खेकड्याचा ग्रेव्ही मसाला मला प्रचंड आवडतो. खेकड्याचं कालवण हे तुम्हाला पातळ किंवा जाडसर ठेवायचं असेल त्या अंदाजाने तुम्ही पाण्याचा कमी जास्त वापर करू शकता.
नेहमी आपल्या चॅनलवर तुम्ही रेसिपी पाहताच मिठाचा वापर हा कायम शेवटीच करावा. त्या अंदाजानुसार आपण चवीनुसार मीठ घातले. खेकड्याचे कालवण मॅक्सिमम पंधरा मिनिटे तरी गॅसवर शिजू द्यावे. खेकड्याच्या कालवणाला सुरेख रंग आलेला आहे. अशा प्रकारे पंधरा मिनिटं शिजवल्यानंतर माझ्या आवडीचा खेकडा ग्रेव्ही मसाला पप्पांनी स्वतःच्या हाताने रेडी केलेला आहे. खेकडे खाताना दाताला इजा होऊ नये म्हणून दगडाचा हा बेस्ट ऑप्शन आहे. अशा प्रकारे पप्पांच्या हातच्या खेकड्यांची डिश रेडी आहे. खेकड्यांमध्ये भरपूर प्रमाणात प्रथिने असल्यामुळे खेकडे खाण्याचे आरोग्यासाठी खूप फायदे आहेत. पप्पांच्या हातची खेकड्याची रेसिपी नक्की ट्राय करा. आणि हा आपल्या चॅनलवरील व्हिडिओ आवडल्यास तुमच्या मित्र मैत्रिणींपर्यंत नक्की शेअर करा. पुढचा व्हिडिओ घेऊन आपण लवकरच भेटू. तोपर्यंत thank you so much.